लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारच्या वतीनं अयोध्यामध्ये भव्य श्रीराम मंदिर उभारण्यात आलं असून सोमवार बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना मंदिर उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे संपूर्ण देशभरात श्रीराम मंगल अक्षत कलशाचं उत्साहपूर्ण वातावरण स्वागत आणि पोजन करण्यात आलं या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि पाथर्डी तालुका आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते पाडळी येथे एक आदर्श उपक्रम राबवण्यात आला आला आहे पाहूया बातमी सविस्तर अयोध्या येथे भव्य श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी संपन्न होत आहे पाथर्डी तालुक्यातील पाडळी गावात खासदार डॉक्टर दादा विखे आणि आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते साखर आणि डाळीचे वाटप करण्यात आले येत्या बावीस तारखेला अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा आणि मंदिर उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा होणार आहे तेव्हा प्रत्येक जण तेथे जाऊ शकत नाही म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये हा सोनेरी दिवस साजरा करण्यात यावा आणि प्रभू श्रीराम यांना घराघरातून प्रत्येकाने गावातील हनुमान मंदिरात दोन लाडूचा नैवेद्य दाखवून आनंद साजरा करण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे यावेळी जो कोणी आपल्या खास रंग सजावट करेल त्याचं मूल्यांकन समितीचे लोक करतील आणि ज्यांची निवड होईल त्या घरातील दोन व्यक्ती अयोध्ये येथे पाठवण्याची व्यवस्था खासदार सुजयदादा विखे आणि आमदार मोनिका ताई राजळे हे करणार आहेत यावेळी पाडळी गावचे सरपंच अशोक गरजे उपसरपंच गणेश सर माजी सरपंच गावचे भूषण शेषराव अण्णा कचरे ग्रामसेविका गायके मॅडम चेअरमन बाळासाहेब

सर्वांचं मनापासून स्वागत करते आज आपल्या गावामध्ये बऱ्याच दिवसानंतर हा मोठा कार्यक्रम संपन्न होतोय विविध विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजनही झालेलं आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून असेल विविध विकास कामांसाठी जेव्हापासून राज्यामध्ये एकनाथराव शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आलं आणि यामध्ये दादांच्या रूपाने पुन्हा एकदा वित्त खात त्यांच्याकडं आल्यानंतर खऱ्या अर्थाने विकास या राज्यामध्ये सुरू झाला निधी वेगवेगळ्या विभागाचा राज्यातील आपल्या पाथर्डी शेवगाव तालुका मध्ये मोठ्या स्वरूपामध्ये आलेला आहे आज ज्याचं भूमिपूजन केलं ते विशेषतः दादांच्या पुढाकारातून एवढा मोठा निधी लक्ष रुपयाचा आपल्या गावासाठी आलेल्या त्याच्या माध्यमातून गावातील जी विकास कामं प्रलंबित होती तीही मार्गी लागतील विशेषतः पातळीकडे जाणारा आपला रस्ता असेल त्याला आता मागच्या बजेटमध्ये ग्रामीण निर्णय घेतला आणि माननीय आमदार ताईंनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे त्याचा मी परत उल्लेख करणार नाही पण जो उपक्रम आम्ही आम्ही तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहोत तो मी अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्या पुढे मांडणार आहे आपण आल्यानंतर प्रत्येकाला आपण असे टोकन दिलेले आहे सगळ्यांना टोकन मिळाले टोकनवाले हातवरती करा सगळ्या ज्यांना मिळालेत त्यांना बरोबर तुम्ही मोकल्यात काय हा बर एकदम म्हणजे माणूस ओळखतो बरोबर कोणी आलं जाऊ दे घ्या चला मी देतो माझ्याकडून घ्या हे माझा फायदा होता तर आपण प्रत्येक व्यक्तीला एका टोकणावर चार किलो साखर आणि एक किलो डाळ देत आहोत या पूर्ण उपक्रमाचा उद्देश एकच आहे की येत्या बावीस जानेवारीला आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे हा दिवस आपल्या जीवनामध्ये अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अनेक वर्षाच्या संघर्षानंतर अनेक वर्षांच्या अनेक लोकांच्या त्यागानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणून आमची आणि आमदारताईंची संकल्पना आहे की या साहित्याचा वापर करत येत्या बावीस जानेवारीला पाडळी गावातील प्रत्येक घरामधून आपल्या गावामध्ये असलेल्या या मारुती मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाच्या नावाने प्रत्येक घरातून दोन डाळीचे लाडू नैवेद्य म्हणून प्रत्येकाने रामासाठी तयार करायचे आहेत म्हणून हा साखर वाटपाचा कार्यक्रम आहे आपण हा उपक्रम घेत असताना जेव्हा पूर्ण देश आणि या देशामधला प्रत्येक नागरिक हा उत्सव साजरा करतोय त्या साजरीकरणामध्ये त्या आनंदामध्ये आपल्या नगर जिल्ह्यातलं कुठलंही गाव कुठलंही घर माग राहता कामा नाही ही संकल्पना घेऊन आपल्या पुढे आम्ही येत आहोत एवढंच नाही पण बावीस तारखेला पाडळी गावामधील अनेक लोक आपल्या आपल्या परीने प्रभू श्रीरामाच्या स्वागताची तयारी करणार आहेत या तयारीमध्ये जे घर पाडळी गावातलं घर जे सगळ्यात चांगल्या पद्धतीच चा नियोजन प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी करेल म्हणजे काय की कोणी रांगोळी काढू शकत कोणी आपला कंदील लावेल कोणी दिवे लावेल कोणी काय करेल प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने जे काय करू शकत तुम्ही करा आमचे लोक त्याचं मूल्यांकन करतील आणि पाडळी गावामधल्या ज्या घरामधून सगळ्यात चांगलं उत्कृष्ट सजावट केली जाईल त्या घरामधले दोन सदस्य अयोध्यामध्ये मध्ये पाठवण्याची जबाबदारी खासदार आणि आमदारांची राहणार आहे आता त्याला जायचं आहे आणि म्हणून अयोध्याचं नियोजन हो यावेळेस जसं आपण आता शिर्डी मध्ये बस उभी केली पटापटा सगळे बसले तसं अयोध्येच होणार नाही अयोध्यामध्ये तेच घरातले लोक जाणार प्रभू त्यांच्या मनामध्ये आस्था आहे आणि जे प्रभू श्रीरा स्वागतासाठी त्या पद्धतीचं नियोजन करतील म्हणजे हा काय वादाचा मुद्दा राहणार नाही वशीला कोणाचाच लागणार नाही अण्णा बरोबर का नाही तर वशीला कोणाचाच नाही आमदारांचा नाही खासदारांचा नाही पण जो सगळ्यात सुंदर त्या ठिकाणी स्वागताची तयारी करेल ते मूल्यांकन आमचे समितीचे लोक करतील आणि मग त्याला ते घरातले दोन सदस्य तुम्ही ठरवायचे कोण घेऊन जायचे सासूला वाटतं सुन्याला पाठवावं सुन्याला वाटतं सासूला पाठवावं किंवा दोघं एकत्रित जा दोघं एकत्रित गेले तर परत आले पण पाहिजे अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणून कोण गेलं कोण नाही हा निर्णय तुमचा आहे काही असे लोक जर असतील अशोकराव कुठे सरपंच असे जर काही लोक असतील गावात ज्यांना पाठवल्यानंतर परत आणायचं नाहीये त्यांची यादी वेगळी द्या त्यांना वेगळ्या ठिकाणी मी त्यांना अयोध्याला बसू तर घरी पण पर परत दिसणार नाही कधी तुम्ही भविष्यात चार पाच वर्षानंतर कधी अयोध्याला गेले तर तिथं ते रामाची सेवा करतानाच तुम्हाला सापडतील असे लोक काही भविष्या कालावधीमध्ये मी पण पाठवणार आहे पण तुर्तास तुम्हाला काय पाठवायचे असतील तुम्ही मला देऊन टाका तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलात आणि आपल्याला सगळ्यांना मी खात्री देतो साखर तर तुम्ही घेऊन चाललात पण दहा ते बारा वाजता या दोन तासामध्ये आपल्या मारुती मंदिरामध्ये आम्ही टेबल लावणार आहोत जे जे लोक साखर घेऊन गेलेत आणि जे इथे येणार आहेत त्यांनी त्यांच्या लाडूची इथं नोंद जाऊ जायची आम्ही नोंदवणार आहोत की कोणी लाडू आणले आता जे नोंदवतील ते ठीक आहे जे हुकले मग तुमचं पहा मी काय रामाशी चर्चा करू तुमचं कर्तव्य तुम्ही ठरवून घ्या तर त्यामुळे आपण सगळेजण आलात आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आपण दिलेलं प्रेम आशीर्वाद असंच कायम ठेवावं प्रश्न अनेक आहेत काही ठिकाणी का का सभा मंडपाची मागणी आली तर आता हे सगळे काम आमचे आहेत आमदार ताई आणि मी आम्ही दोघही मिळून पाटळीसाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही अशा तर तुम्हाला या ठिकाणी देतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून स्वागत आणि आता माझं भाषण झाल्यावर हळूच महिला बघितली उठायचंय गाडी तिकडं उभी आहे लाईनीमध्ये उभे राहा टोकन द्या पिशवी घेऊन जा आणि लाडू करायला विसरू नका चला धन्यवाद सगळ्या आल्याबद्दल जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम प्रतिनिधी वजीर शेख पाथर्डी अहमदनगर लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज